पिंपरी चिंचवड शहरात खड्डे आहेत का खड्ड्यात पिंपरी चिंचवड शहर आहे, असा प्रश्न मी नाही तर सर्वसामान्य नागरिक जे या पिंपरी चिंचवड शहरामध्ये राहतात ते विचारतात आहे. कारण गेले 2 महिने जर आपण पाहिलं तर भक्तिशक्ती चौक ते मोरवडी चौक असा जवळपास 10 ते 11 किलोमीटरचा जो पट्टा आहे त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात खड्डा झाल्याने नागरिकांना आपला जीव मुठीत घेऊन प्रवास करायला लागतोय. माझ्या मागचा जर हा सगळा परिसर तुम्ही पाहत असाल तर निगडीहून चिंचवडच्या दिशेने येणारा हा सगळा बजाज ऑटोच्या गेट समोरचा परिसर आहे आणि ह्या ठिकाणी जर आपण पाहिलं तर मोठ्या प्रमाणात या ठिकाणी खड्डे पडलेले आहेत. गेल्या अनेक महिन्यांपासून नागरिक सातत्याने या ठिकाणी मागणी करत आहे की हे रस्ते लवकरात लवकर दुरुस्त करा. या ठिकाणी अनेक वेळा मोठे अपघात देखील झालेले आहे, मात्र प्रशासन अजूनही डोळे झोपून जे आहे ते बसलेलं आहे. या ठिकाणचे सामाजिक कार्यकर्ते सचिन काळभोर आपल्या सोबत आहे. त्यांनी देखील अनेक दिवसांपासून मागणी केलेली आहे की लवकरात लवकर हे रस्ते दुरुस्त करा, पण अद्यापही पालिकेने याकडे दखल घेतलेली नाहीये. आणि जर आपण पाहिलं तर मोठ्या प्रमाणात येणारे जाणारे जे वाहने आहेत त्यांना या ठिकाणी कसरत करायला लागते. काय सांगाल, किती महिन्यांपासून हा प्रश्न प्रलंबित आहे? नागरिक जीव मुठीमध्ये घेऊन या ठिकाणी प्रवास करतात. या संपूर्ण सर्व्हिस रोडची जी आहे ती चाळण झालेली आहे. काय सांगाल?
गेल्या वर्षभरापासून निगडी ते पिंपरी मेट्रो रेल्वे काम सुरू झाल्यामुळं निगडी भक्तिशक्ती ते मोरवाडी सिग्नल हा जो मुंबई पुणे जुना रोड आहे त्या ठिकाणी कमीत कमी 200 ते 250 खड्डे पडले असून पिंपरी चिंचवडचे महानगरपालिका आयुक्त शेखर सिंह यांना वेळोवेळी निवेदन देण्यात आली. खड्डे बुजवण्यासाठी पाठपुरावा करण्यात आला. आयुक्त शेखर सिंह यांनी या रस्त्यावर स्वतः पाहणी केली नाही आणि अधिकाऱ्यांना खड्डे बुजवून घेण्यासाठी सूचना दिल्या नाही. पिंपरी चिंचवड महानगरपालिका प्रशासन कर वसुलीसाठी तगादा लावते. कलम 42-43 नुसार नागरिकांचे मालमत्ता कर थकबाकी असेल तर घरातला टीव्ही फ्रीज जप्त करण्यात येतो आणि दुसरीकडे महानगरपालिका निगडी ते आपलं मोरवाडी सिग्नल पर्यंत इतके 200-250 खड्डे ते बुजवण्यासाठी महानगरपालिका रस घेत नाही. अधिकारी दुर्लक्ष करत आहे. BRT विभाग कानडोळा करत आहे. निगडी त्या आकुर्डी खंडोबामाळ या रोडवरती इतके मोठे खड्डे पडलेत की पावसाच्या पाण्यामुळे ते दिसून येत नाही. जर त्या खड्ड्यात एखाद्याला पाण्याचा अंदाज नाही आला किंवा खड्ड्याचा अंदाज नाही आला तर जोरात पडून अपघात होण्याची शक्यता आहे. पालखी सुरू होण्याच्या पूर्वी आपण मागणी केली होती की तात्पुरतं बाबा 2 दिवस हे रोड बंद करून खड्डे बुजून घेण्यात यावे. एक महिना झाला पालखी जाऊन, आता पालखी माघारी येते 21 तारखेला, तरी पिंपरी चिंचवड महानगरपालिका खड्डे बुजून घेत नाही. तर आता आपण त्या संदर्भात झोपून रस्त्यावरती आंदोलन करणार की बाबा हे खड्डे बुजून घेण्यात यावे म्हणून. आता फळ क्षेत्रीय कार्यालयाचे अधिकारी अतुल पाटील यांना आता आम्ही भेटलो, त्यांना पुन्हा विनंती केली की निगडी ते आकुर्डी खंडोबा माळ हे खड्डे 2 दिवस रोड बंद करून ताबडतोब तुम्ही बुजून घेण्यात यावे, अन्यथा मी झोपून आंदोलन करणार आहे.
खरं तर या आधी देखील अनेक आंदोलनं झाले आहेत, नागरिक वारंवार मागणी करतात आहे. पालिकेकडनं असं म्हणण्यात येते, पालिकेचे अधिकारी म्हणतात की पावसाळ्या यामध्ये रस्ते दुरुस्त करता येत नाही, त्यामुळे तात्पुरतं या ठिकाणी गट्टू टाकण्यात येतात, मुरुम टाकण्यात येतात. मात्र एखादा मोठा ट्रक असेल, PMPL सारखे मोठं, आपल्या मागे आपण पाहतोय PMPL सारखे जर अशी मोठी बस गेली तर 2 मिनिटात जे आहे रस्त्याची पुन्हा तीच अवस्था होती. याकडे कसं पाहताय, पालिका जाणून बुजून याकडे दुर्लक्ष करते का?
मुळात अर्बन स्ट्रीटच्या नावाखाली निगडी सिग्नल ते बजाज ऑटो हा जो रोड आहे यांनी डांबरीकरण केला होता वर्षभरापूर्वी. आता त्या रोडची अवस्था अशी आहे की करोडो रुपये पाण्यात गेल्यात आणि 200 ते 250 खड्डे तिथं रोडला आहे. मग हा पैसा पालिकेने ठेकेदारांना पोसण्यासाठी खर्च केला का? त्याचं महानगरपालिका आयुक्त शेखर सिंह यांनी उत्तर दिलं पाहिजे. तुम्ही जर अर्बन स्ट्रीटच्या नावाखाली कॉन्क्रीटचा रस्ता केला तर मग या रोडवरती खड्डे आले कुठनं? याची जबाबदारी महानगरपालिकेच्या आयुक्ताची. आयुक्त काय करतो, ठेकेदारांना पाळण्यासाठी निविदा काढतो, कामं मंजूर करतो आणि त्याच्यानंतर त्या कामाची महिन्या 2 महिन्यातच अशी परिस्थिती होती की ते खड्डे त्यांनी कॉन्क्रीटचे केलेत का जुना मुंबई पुणे रोड डांबरीकरण होता, नागरिकांना तो प्रश्न पडतो कुठला रोड चांगला आहे. आता खड्डे पाहिले तर कोण म्हणणार नाही अर्बन स्ट्रीटच्या नावाखाली 45 कोटी रुपये खर्च केले त्या रोडला, मग ते पैसे गेले कुठं?
आपण पाहतोय वारंवार ही मागणी होतीये, रस्ते काही नीट होत नाहीये, मात्र दुचाकीस्वार असतील त्यांचे अनेक वेळा या ठिकाणी अपघात झालेले आहेत, कारचा मोठ्या प्रमाणात नुकसान होतं, जे बंपर आहे ते घासलं जातं, नागरिक या ठिकाणी पडलेले आहेत अनेक वेळा. तुमची आता मागणी काय असणार आहे, जर लवकरात लवकर जर हे रस्ते दुरुस्त नाही झाले तर काय भूमिका असणार आहे पुढे, काय तुम्ही मागणी करणार आहे?
येत्या 2 दिवसात हा रस्ता पूर्णपणे बंद करून हे खड्डे बुजून घेण्यात यावे, अन्यथा आम्ही निगडी सिग्नलला झोपून रस्त्यावरती आंदोलन करणार आहे. आता महानगरपालिका आयुक्तांनी एवढ्या 1.5 महिन्यात एकदा सुद्धा या रोडवर पाहणी केली नाही किंवा BRT आयुक्त जे बापू गायकवाड झाले किंवा मेट्रोचे अधिकारी अक्षरशः दुर्लक्ष करतात या रोडवर. इथं निगडीला ते आकुर्डी गोदावरी स्कूल आहे किंवा ट्रिनिटी स्कूल आहे, इथं काय झालं लहान शाळेतले जे विद्यार्थी जाणं येणं वाहत आहे, रोड अरुंद झालाय मेट्रोच्या पत्र्यामुळं आणि रोडवर खड्डे, त्यामुळे जीव मुठीत घेऊन अक्षरशः लहान पोरांना शाळेत जाण्या येण्यासाठी करायला लागतंय. रिक्षावाल्याची वर्दळ आहे, जड वाहनांची वर्दळ आहे, कामगार वर्गाला जाण्यासाठी येण्यासाठी अडथळा निर्माण झालाय. त्याला सर्वस्वी जबाबदार महानगरपालिका आयुक्त आहे.
निश्चितच आपण पाहतोय भक्तिशक्ती चौक निगडी ते चिंचवड स्टेशन, त्याचबरोबर मोरवाडीपर्यंतचा जो याचा सर्व्हिस रोड आहे त्याची अतिशय दयनीय अवस्था झालेली आहे. आपण पाहतोय महानगरपालिकेने कुठेही अद्यापही मनावर घेतलेला नाही की हा रस्ता लवकरात लवकर दुरुस्त करण्यात यावा. तुम्ही स्वतः आता या ठिकाणी पाहिलं की या गाडीचा बंपर देखील या ठिकाणी घासलेला आहे. अक्षरशः नागरिक या ठिकाणी जीव मुठीत घेऊन प्रवास करतात, ते मात्र तरी देखील पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे आयुक्त शेखर सिंह हे डोळे झोपून या ठिकाणी बसलेलं जे आहे ते गंभीर आरोप या ठिकाणचे स्थानिक नागरिक करतात आहे. अनेक कोटी रुपयांचा कर जो आहे महानगरपालिकेकडनं वसूल करण्यात येतो, मात्र त्याच्या बदल्यात नागरिकांना काय भेटतं असा प्रश्न सर्वसामान्य नागरिक विचारतात आहे. हे जर खड्डे आयुक्तांनी स्वतः या ठिकाणी येऊन जर या खड्ड्यांची जर पाहणी केली तर त्यांच्या लक्षात येईल की नेमकं त्यांच्या पिंपरी चिंचवड शहरामध्ये चाललंय काय. लवकरात लवकर हे खड्डे दुरुस्त करा अशी मागणी या ठिकाणी नागरिकांद्वारे करण्यात येते, अन्यथा मोठं आंदोलन जे आहे या खड्ड्यात बसून नागरिक करायला मागे पुढे पाहणार नाही. व्हिडिओ जर्नलिस्ट भानुदास शिवराय सह प्रसन्न तरडे, आपला आवाज, पिंपरी चिंचवड.